नमस्कार. शुंभ निशुंभ मर्दिनी देवीच्या जागराची आज सातवी माळ. रक्तबीज ह्या असुराला असा वर प्राप्त झाला होता की त्याचे रक्त जमिनीवर सांडले की रक्ताच्या एका थेंबापासून एक रक्तबीज निर्माण होईल परत. शुंभ निशुंभ राक्षसांचा वध देवी पार्वतीने केला. भगवान शंकरांना हे माहीत होतं की केवळ पार्वती माताच रक्तबीजाचा वध करू शकते. युद्ध सुरू झालं आणि रक्तबीजाचं रक्त जमिनीवर सांडलं की त्यातून परत अनेक रक्तबीज निर्माण होतात आहेत. याचा वध कसा करावा ह्या विचारातूनच देवी पार्वतीने भयंकर रौद्ररूप धारण केले. घनघोर अंधकारासारखा काळा वर्ण, लाल भडक आणि ब्रह्मांड सदृश तीन नेत्र, विद्युल्लते समान चकाकणारी माला परिधान केली. तिच्या श्वास प्रश्वासातून अग्नीच्या भयंकर ज्वाला निर्माण होत होत्या. विखुरलेले केस होते. चार हस्तांपैकी एका हस्तात खड्ग, एका हातात मुसळ किंवा वज्र, एक हात अभयमुद्रा व एक हात वरदमुद्रेत असणारी गर्दभ या वाहनावरती आरूढ झाली. रक्तवर्ण अशी जीभ ज्याने ती रक्तबीजाचे रक्तप्राशन करत होती. त्यामुळे रक्तबीजाचे जमिनीवर रक्त न सांडल्यामुळे दैत्यांची निर्मिती थांबली आणि अंततः रक्तबीजाचा वध झाला. महाकाली, भद्रकाली, भैरवी, चामुंडा, चंडी, दुर्गा, रौद्री आणि धूम्रवर्णा अशा अनेक नावांनी आपण देवीला संबोधतो. अशा भयंकर स्वरूपात जरी ती असली तरी ती शुभफल देणारी आहे, म्हणून शुभंकरी आहे. हिच्या पूजनामुळे सर्व प्रकारच्या भयापासून मुक्ती मिळते. शत्रूचा सामना करण्याचे धाडस निर्माण होते. असुरी शक्ती, भूत, प्रेत, दानव आणि ग्रहदोषापासून होणाऱ्या त्रासापासून सुटका होते. कालरात्री हा शब्द काल आणि रात्री ह्या दोन शब्दांपासून निर्माण झाला आहे. काल म्हणजे मृत्यू आणि रात्री म्हणजे अंधकार. नकारात्मकता आणि अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारी ती कालरात्री. माता दुर्गेचं हे असं भयंकर व प्रलयंकारी स्वरूप दिसत असलं तरी ती आपल्या भक्तांसाठी, आपल्या लेकरांसाठी प्रेममयी आईच आहे. अपार करुणेचा सागर आहे. ब्रह्मांडातील सगळ्या सिद्धी प्राप्त करून देणारी आणि सहस्रार चक्राची अधिष्ठात्री देवता म्हणजे देवी कालरात्री.
दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुंडे चंडमथने नारायणी नमोस्तुते. आता आपण देवीचे कवच म्हणू आणि त्याचा अर्थही बघू. ओम क्लीं मे हृदयं पातु पादौ श्री कालरात्री, ललाटे सततं पातु दुष्टग्रह निवारिणी, रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषोर्भम, कटौ पृष्ठे महिषानी कर्णो शंकरभामिनी, वर्जितानि तु स्थानाभि यानि च कवचे नहि, तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तंभिनी. हे माते, क्लीमने माझ्या हृदयाचे रक्षण कर आणि कालरात्रीच्या रूपात माझ्या चरणांचे रक्षण कर. ग्रहदोषांचे निवारण करणारी देवी माझ्या माथ्याचे नेहमी रक्षण कर. कौमारी देवी माझ्या रसेनेची रक्षा कर. भैरवी रूपात माझ्या नेत्रांचे रक्षण कर. हे महेशानी, माझ्या कमरेचे आणि पाठीचे रक्षण कर. शंकर भामिनी माझ्या कानांचे रक्षण करो. हे देवी, ज्या स्थानांचा उल्लेख राहून गेला आहे त्याचे देखील तू रक्षण कर.